नमस्कार मित्रांनो, पंतप्रधान नरेंद्र मोदींनी स्वदेशीचा नारा दिलेला आहे आणि त्यामुळे भारत आणि अमेरिका यांच्यात निर्माण झालेल्या व्यापारी युद्धाचा अंत इतक्यात होईल अशी काही चिन्ह दिसत नाही आहेत. डोनाल्ड ट्रम्प यांनी भारताविरुद्ध कणखर भूमिका घेतल्यानंतर, ताठर भूमिका घेतल्यानंतर त्यांनी असंच एक वक्तव्य केलं होतं विमानात जाता जाता काही येता येता कल्पना नाही, पण की मी असं ऐकतोय की भारताने रशियाकडनं तेल घेणं बंद केलेलं आहे आणि ही चांगली बातमी आहे. आणि त्यामुळे अनेकांना असं वाटायला लागलं की खरोखरच भारताने एक तडजोड म्हणून रशियातनं तेल घेणं कमी केलं आणि त्याच्या बदल्यात अमेरिकेने तडजोड म्हणून भारतीय कृषी मालाला संरक्षण देण्याचा वायदा केला तर भारत आणि अमेरिका यांच्यामध्ये मध्यम मार्ग निघू शकतो, व्यापारी करार होऊ शकतो. कारण अमेरिकेलाही भारताच्या परिस्थितीची कल्पना आहे, अमेरिकेलाही भारताची गरज आहे. अमेरिकेचे परराष्ट्र सचिव मार्को रुबिओ यांनी देखील त्या प्रकारचं वक्तव्य केलं. त्यांचं म्हणणं होतं की आम्हाला भारताच्या अर्थव्यवस्थेची कल्पना आहे की भारताची अर्थव्यवस्था तेलाच्या किमतीबाबत संवेदनशील आहे. फक्त माझं म्हणणं असं आहे की जर जगात इतरत्र स्वस्त तेल उपलब्ध असेल तर मग रशियाकडनं तेल घेण्याच्याऐवजी त्या देशातून तेल घ्यायला हवं. आणि त्याने एका प्रकारे या गोष्टीची दखल घेतली की भारत जे करतोय ते आपल्या लोकांसाठी करतोय. पण असं झाल्यानंतर आज जेव्हा भारताच्या परराष्ट्र मंत्रालयाच्या ज्यांना प्रवक्ते आहेत जयस्वाल, त्यांना विचारण्यात आलं की भारताने रशियाकडनं तेल घेणं थांबवलेलं आहे का? ते अर्थातच कुठल्याही प्रश्नाचं सरळ उत्तर देत नाहीत, म्हणजे कूटनीती बहुतेक यालाच म्हणत असावं काय ते असं गोल गोल उत्तर देणं. पण त्यांनी असं हे सांगितलं की निदान आमच्यापर्यंत तरी असं काही नाही आहे की भारताने रशियाचं तेल घेणं बंद केलं आहे. तेल कोणाकडनं किती घ्यायचं हे तेलाच्या किमती आणि सभोवतालची परिस्थिती बघून ठरवण्यात येतं, पण आमच्याकडे अशी काही माहिती नाही आहे की भारताने रशियाचं तेल घेणं बंद केलं. हे होत असताना आज पंतप्रधान नरेंद्र मोदींनी पुन्हा एकदा स्वदेशीचा नारा दिला. त्यांच्याच शब्दात ऐकूया काय आहे ते. थोडासा स्पीड वाढवलेला आहे.
आज दुनिया की अर्थव्यवस्था कई आशंकाओं से गुजर रही है, अस्थिरता का माहौल है। ऐसे में दुनिया के देश अपने अपने हितों पर फोकस कर रहे हैं, अपने अपने देश के हितों पर ध्यान केंद्रित कर रहे हैं। भारत भी दुनिया की तीसरी सबसे बड़ी अर्थव्यवस्था बनने जा रहा है, इसलिए भारत को भी अपने आर्थिक हितों को लेकर सजग रहना ही है। हमारे किसान, हमारे लघु उद्योग, हमारे नौजवानों के रोजगार, इनका हित हमारे लिए सर्वोपरि है। सरकार इस दिशा में हर प्रयास कर रही है, लेकिन देश के नागरिक के रूप में भी हमारे कुछ दायित्व है। और ये बात सिर्फ मोदी नहीं, हिंदुस्तान के हर व्यक्ति ने दिन में हर पल बोलते रहना चाहिए, दूसरे को कहते रहना चाहिए। जो देश का भला चाहते हैं, जो देश को तीसरे नंबर की इकोनॉमी बनाना चाहते हैं, ऐसा कोई भी राजनीतिक दल हो, कोई भी राजनेता हो, उसने अपने संकोच को छोड़ करके देश हित में हर पल, हर बार, हर जगह देशवासियों के अंदर।
बघा, म्हणजे भारताचे किसान, नौजवान आणि लघु उद्योजक यांचं हित आपण आपल्या डोळ्यासमोर ठेवायला पाहिजे. सध्याची जागतिक परिस्थिती अवघड आहे आणि प्रत्येक देश आपलं राष्ट्रीय हित डोळ्यासमोर ठेवून गोष्टी करतोय. भारतानेही आपलं राष्ट्रीय हित डोळ्यासमोर ठेवलं पाहिजे. पुढे जाऊन त्यांनी सांगितलं की प्रत्येक भारतीयाने आपण ज्या गोष्टी वापरतो त्या अशा गोष्टी वापराव्यात की ज्या गोष्टी बनवण्यामध्ये भारतीयाचा घाम गाळला गेलेला आहे, म्हणजे भारतीयों का पसीना उसमें लगा हुआ हो. म्हणजे एका प्रकारे ही स्वदेशी वापरण्याची सूचना त्यांनी लोकांना केलेली आहे. अर्थात ही स्वदेशी त्या काळच्या स्वदेशीपेक्षा वेगळी आहे. त्या काळी स्वदेशी म्हणजे भारतीय कंपन्यांनी बनवलेला माल हा स्वदेशी, आणि परदेशी कंपन्यांनी, याच्यामध्ये ब्रिटानिया आलं, याच्यामध्ये कोका कोला आलं, याच्यामध्ये हिंदुस्तान युनिलिव्हर आलं, याच्यामध्ये प्रॉक्टर अँड गॅम्बल आलं, या सगळ्यांनी बनवलेल्या वस्तू या विदेशी, अशी पूर्वीची संकल्पना होती. आताच्या संकल्पनेमध्ये टेस्ला जरी वापरली तरी चालेल, पण त्या टेस्लाचे काही भाग भारतात बनलेले असले पाहिजेत. आयफोन वापरला तरी चालेल, पण आयफोन भारतामध्ये भारतीयांचा घाम गाळला गेला पाहिजे. म्हणजे एका दृष्टीने हे स्वदेशी वापरायला सांगण्यासारखं आहे.
या विषयावर मी बोलू शकतो, कारण मागे देखील मी व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की 1991 साली जेव्हा जागतिकीकरण आपल्याला आपल्या इच्छेविरुद्ध स्वीकारावं लागलं आणि कालांतराने PV Narasimha Rao यांच्या काळात भारताने GATT, General Agreement on Tariffs and Trade, आणि त्याला जो डंकेल प्रस्ताव म्हणतात त्याच्यावर स्वाक्षऱ्या केल्या, तेव्हा त्याला विरोध झाला. विरोध करण्यामध्ये आघाडीवर संघ परिवार आणि भारतीय जनता पार्टी होती आणि तेव्हा स्वदेशी चळवळ देशात सुरू झाली होती. मी तेव्हा 6वीत का 7वीत होतो, पण मी त्यावेळेला कॉफी पिणं सोडून दिलं होतं, कारण कॉफी फक्त नेसकॉफी मिळायची, MR coffee प्यायचो, जे फिल्टर कॉफी असायची. साबण वापरताना मोती साबण तेव्हा वापरायचो, नंतर तोही टाटा सोप्स नंतर युनिलिव्हरनी घेतला, पण म्हणजे लक्स, रिन, लिरिल बिरिल सगळे साबण वापरणं मी बंद केलं होतं. टूथपेस्ट कोलगेटची वापरणं बंद केलं होतं, पेप्सोडंट वापरली नव्हती, विको वज्रदंती वापरायला लागलो होतो आणि असं सगळं 5-6 वर्ष मी वापरलं. पण नंतर अनुभव आला की भाजपाच्याच अटल बिहारी वाजपेयी सरकारनं स्वदेशी कचऱ्याच्या डब्यात टाकली, स्वदेशी कचऱ्याच्या डब्यात टाकली. अगदी वाजपेयी ज्या पेनानी स्वाक्षरी करायचे ते पण विदेशी पेन, बॉन्ड ब्लँकचं का कुठलं तरी पेनानी स्वाक्षरी करायचे. आणि त्याचा खूप वाईट परिणाम जे संघ परिवारातलं स्वदेशी जागरण मंच आहे त्याच्या कार्यकर्त्यांच्या तर मनावर त्याचा खूप परिणाम झाला की आम्ही देशासाठी त्याग करायचा आणि भाजपाच्याच नेतृत्वाखाली रा लो आ NDA सरकारनी स्वदेशीच्या धोरणाला तिलांजली द्यायची. कारण तेव्हा मग भारत एक उगवती हुई महासत्ता म्हणून जगासमोर यायला लागलं होतं. भारताने अण्वस्त्र स्फोट केला होता, अनेक भारतीयांना Y2K समस्येमुळे IT क्षेत्रात रोजगार लागले होते आणि त्यामुळे भारताला जागतिकीकरणाची कास धरायला पाहिजे आणि त्यामुळे मग परदेशी वस्तू वापरण्यावर जो पूर्वी भाजप विरोध करायचा त्याला भाजपाने आपल्या आर्थिक धोरणाचा भाग बनवलं. आता त्याच्यामध्ये बदल झालेला असून त्याच्यामध्ये विदेशी कंपन्यांनी बनवलेल्या वस्तू वापरल्या तरी चालतील, पण त्या भारतात बनलेल्या असल्या पाहिजेत किंवा भारतीयांचा घाम त्याच्यामध्ये लागला असला पाहिजे, भारतीयांचे श्रम त्याच्यामध्ये, म्हणजे भारतीयांना त्याच्यातनं रोजगार मिळाला पाहिजे. संकल्पना बरोबर आहे, पण सामान्य लोकांना ही कळण्यासारखी नाही आहे. आणि त्यातल्या काही गोष्टीत राहुल गांधी बरोबर आहे. म्हणजे राहुल गांधींना मी फार गांभीर्याने घेत नाही, पण ज्याला असेंबल्ड इन इंडिया म्हणतात, जो 1.5 लाख रुपयाचा मोबाईल आयफोन आपण वापरतो तो हल्ली आपण, म्हणजे मी नाही वापरत पण तुम्ही वापरत असाल कदाचित, 1.5 लाख रुपयाचा, 1 लाख रुपयाचा वगैरे, किंवा 30-40 हजार रुपयाचा आयफोन वापरता, किंवा 10-20 हजार रुपयाचे शाओमी, ओप्पो, विवो वगैरे जे काही फोन वापरतात, जे चिनी हे आहेत, ते भारतात असेंबल झालेले आहेत. म्हणजे त्याच्यामध्ये भारतीयांची श्रमशक्ती लागलेली आहे, चांगली गोष्ट आहे. पण त्या 1 ते 1.5 लाख रुपयाच्या मोबाईलमधला भारतीयांच्या श्रमाचा वाटा हा 10-20 हजार रुपयाच्या वरती नसणार. याचं कारण सगळे महत्त्वाचे भाग आहेत, कॅमेरा, हार्ड डिस्क, बॅटरी, या सगळ्या गोष्टी इतरत्र, म्हणजे मी असं नाही म्हणत चीनमध्ये काही, तैवानमध्ये काही, चीनमध्ये काही, अमेरिकेतनं युरोपात, म्हणजे असे सगळे सुटे भाग इतर ठिकाणी बनतात, भारतात ही असेंब्ली होते, ही वस्तुस्थिती आहे. आणि त्यामुळे 1.5 लाखाच्या गोष्टीमध्ये 10,000 रुपयाचे भारतीयाचे श्रम असतील तर ती गोष्ट वापरायची का, या प्रश्नाचं उत्तरही नरेंद्र मोदींनी, आणि नरेंद्र मोदींना देता येत नसेल तर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने दिलं पाहिजे. म्हणजे भाजपाचा वैचारिक गोंधळ कुठे होतोय तर एकात्म मानववाद, ज्याला भाजपा आपली गायडिंग फिलॉसॉफी, आयडिओलॉजी म्हणतो, की तुम्ही भाजपाच्या वेबसाईटवर जाऊन बघा, एकात्म मानवतावाद हे आमचा, एकात्म मानववाद हे आमचं पक्षाचं धोरण आहे, ते त्याच्या पावलावर पाऊल टाकून आम्ही पुढे जातोय. पण आज तुम्ही एकात्म मानववाद, तुम्ही पंडित दीनदयाळ उपाध्यायांची ती 3 भाषणं आणि त्याच्यावर आधारित ते वाचलं तर अर्ध्या लोकांना वाचताना झोप येईल. कारण आज आपण जे आयुष्य जगतोय आणि जेव्हा ती भाषणं केली होती, जेव्हा ह्या गोष्टींवर विचार मांडले होते, ते जग आणि हे जग याच्यामध्ये 180 अंशाचा बदल घडलेला आहे. मग त्यातले काही एकात्म मानववाद म्हणजे जनधन योजना, एकात्म मानववाद म्हणजे शेतकरी सन्मान योजना, एकात्म मानववाद म्हणजे गरिबांना, 80 कोटी गरिबांना स्वस्त धान्याचं वाटप. हे म्हणजे 5 आंधळ्यांनी डोळे मिटून किंवा डोळ्याला पट्टी बांधून, आंधळ्यांनी किंवा डोळ्यासंनी डोळ्याला पट्टी बांधून हत्तीला हात लावायचा आणि कोणीतरी म्हणायचं की हाच खांब आहे, कोणीतरी म्हणायचं हा साप आहे, कोणीतरी म्हणायचं ही दोरी आहे, असा भाग झाला. दुर्दैवाने भारताला आणि खास करून भाजपाला, कारण भाजपा पुढची काही वर्ष सत्तेवर राहील अशी मला खात्री आहे, ज्या प्रकारची गोष्टी राहुल गांधी करतायत ते बघता भाजपाच्या विजयाचे ते प्रमुख शिल्पकार पुढच्या निवडणुकीतही असणार आहेत. पण भाजपाची आर्थिक विचारधारा ही पंडित दीनदयाळ उपाध्याय ठरवतात का संजीव सान्याल ठरवतात का पियुष गोयल ठरवतात का बिल गेट्स ठरवतात, वॉरन बफे ठरवतात? याबाबत बऱ्याच लोकांचा गोंधळ आहे. काही लोकांना वाटतं भाजपने एक उदारमतवादी आर्थिक उदारीकरण म्हणजे अमेरिकेतल्या रिपब्लिकन पक्षासारखं, अर्थात रिपब्लिकन पक्ष हे तर डावीकडे वळलाय, पण अशा प्रकारचं धोरण भाजपचं असावं. दीनदयाळ उपाध्यायांचं वाचून आजच्या काळात ते कसं रिलेट करायचं, अख्खीच्या अख्खी थेरी, इकडचा भाग तिकडचा भाग असं नाही म्हणते मी, पण अख्खीच्या अख्खी थेरी कशा प्रकारे रिलेट करायची ते कोणाला कळत नाही. त्याची मांडणी कोणी केलेली नाहीये, तात्विक मांडणी नाही, व्यावहारिक मांडणी. आणि त्यामुळे स्वदेशी वापरायचं म्हणजे काय, कारण सगळे सनदी अधिकारी, सगळ्यांची मुलं जवळपास परदेशी विद्यापीठात शिकतात, सगळे उद्योगपती, सगळ्यांची मुलं परदेशी विद्यापीठात शिकतात. आता परदेशी विद्यापीठांनाच भारतात कॅम्पस काढायला परवानगी देऊन त्यांची विद्या, त्यांचा दृष्टिकोन शिकवायला आपण परवानगी देतोय. देशातले सगळे सरकार 90,000 कोटी रुपये परदेशी कन्सल्टिंग कंपन्यांना त्यांच्या, कारण भारतातले लोक कन्सल्टिंग करू शकत नाहीत म्हणून तिथे 90,000 कोटी रुपये चालू आहेत. जवळपास सगळी आर्थिक धोरणं, जवळपास सगळे GDP वगैरे ते सगळे $1 trillion economy, $5 trillion economy, हे सगळं आपण पाश्चिमात्य देशांचं त्यांच्या आर्थिक मॉडेलचं अनुकरण करून करतोय. आणि मग अशा प्रसंगी आपला आर्थिक दृष्टिकोन, भारतीयांचा आर्थिक दृष्टिकोन, भारताच्या चिंतनाचा वापर करून तयार केलेला आर्थिक दृष्टिकोन जो पंडित दीनदयाळ उपाध्यायांनी त्याकडे त्यांच्या परीने मांडला, त्याची आजच्या काळात जर मांडणी करायची नसेल. आणि हे बघा, शी जिनपिंगनी पण, कदाचित काही जण म्हणतील शी जिनपिंगने ते तहहयात अध्यक्ष होण्यासाठी केलं असेल, पण शी जिनपिंगनी पण तिसऱ्यांदा अध्यक्ष होण्यापूर्वी काहीतरी Xi Jinping thought on something काहीतरी असं त्यांनी एक तत्वज्ञान काहीतरी ते चिंतलं आणि त्याच्यासाठी त्याला चीनचा सर्वोच्च नेता म्हणून, म्हणजे माओ नंतर सर्वोच्च नेता किंवा काही जण म्हणतात माओहून मोठा नेता, असं शी जिनपिंगला केलं गेलं. त्या प्रकारची आर्थिक मांडणी भारताने केली नाही तर आपण स्वतःच स्वतःची थट्टा करत बसू. कारण नरेंद्र मोदींनीच 2014 साली सांगितलं ग्लोबलाइज, तेव्हाची जागतिक परिस्थिती तेव्हा वेगळी असेल कदाचित, पण तेव्हा make in India, startup India, Swachh Bharat, skill India सगळ्यामध्ये परदेशी सहकार्य करण्यावर भर होता. आता 10 वर्षांनी त्यात बदल झालाय का? तेव्हाही ते तेच म्हणत होते, आताही ते तेच म्हणत होते, पण असं वाटतंय प्रायमा फेसी, प्रथमदर्शनी असं वाटतंय की काहीतरी बदल झालाय, कारण जागतिक परिस्थिती बदललेली आहे. आता प्रत्येक देश स्वतःचं ठेवावं झाकून आणि दुसऱ्याचं पाहावं वाकून असं करायला लागलंय.
पण याची विस्तृत मांडणी करण्याची आवश्यक आहे. एका भाषणातल्या 2 ओळी, 4 ओळी, 2 परिच्छेद याच्या संदर्भाने अशा प्रकारच्या गोष्टी करता येऊ शकत नाहीत. आणि त्यामुळे या विषयावर भाजपाकडून आणि जर भाजपाला शक्य नसेल तर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाकडून एक सविस्तर अशी वैचारिक भूमिका तयार करण्यात यावी, मांडण्यात यावी. पंडित दीनदयाळ उपाध्याय आम्हाला मान्य आहेत का नाही आहेत, का फक्त एक काँग्रेसला जसे गांधीजी मान्य आहेत की एक गांधींचा फोटो लावला की गांधीजी मान्य आहेत, तसं आम्हाला पंडित दीनदयाळ उपाध्याय मान्य आहेत. आणि त्यामुळे या गोष्टींवर चर्चा व्हायला पाहिजे. दुर्दैवाने आपण ही चर्चा करू शकत नाही आहोत. पण जोपर्यंत आपलं स्वतःची चिंतन याबाबत प्रकट होत नाही, आपण स्वतः याच्याबद्दल काय विचार करतो हे पुढे येत नाही, तोपर्यंत हे सगळं गिमिक वाटेल. पंतप्रधानांनी स्वदेशीचा नारा दिला, पंतप्रधानांनी हे सांगितलं की हेच एकात्म मानववाद आहे वगैरे. परिस्थिती खरोखर खूप गंभीर आहे. आपण त्यातनं बाहेर पडू शकू याची मला खात्री आहे. आपण जगातली तिसरीच नाही तर पहिल्या क्रमांकाची अर्थव्यवस्थाही बनू शकू याची मला खात्री आहे. पण एव्हरेस्ट सर करायचं तर कळसुबाई चढून चालणार नाही आहे. एव्हरेस्ट चढायचं तर खूप जास्त तयारी करण्याची आवश्यकता आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH48.